लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती महोत्सव निमित्त Hingoli पोलिसांच्या वतीने आयोजित रन फॉर युनायटी मॅरेथॉन स्पर्धेत अनेकांनी घेतला सहभाग. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती महोत्सव निमित्त आज Hingoli पोलिसातर्फे रन फॉर युनायटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तरुण तरुणींनी, भाजपाचे पदाधिकारी, पोलीस, पत्रकार बांधव या मॅरेथॉन स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांच्या सहभागाने आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अतिशय उत्साहात ही स्पर्धा संपन्न झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेचे उद्घाटन सुरुवात करण्यात आले होते. अतिशय नियोजनबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात या स्पर्धेचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार भाजपा जिल्हाध्यक्ष गजाननरावजी घुगे, पोलीस बांधव, तरुण तरुणी, पत्रकार बांधव यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.